पुण्यातील घटना बदलापूरपेक्षा भयानक, फडणवीसांनी आता पोस्टरमधून बाहेर यावं, संजय राऊत कडाडले. पुण्यात मित्रासोबत फिरायला पुण्याजवळील बोपदेव घाटात गेलेल्या तरुणीचे मानवाधिकार संघटनेचा कार्यकर्ता असल्याचं कारण देत आधी अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर तिघांनी त्या तरुणीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. पोलिसांनी या प्रकरणी राजेखां करीम पठाण याच्यासह तिघांना अटक केली आहे आणि या प्रकरणावर आता संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. बदलापूरच्या प्रकरणानंतर आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर करण्यात आला आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांचे बदलापुरा असा आशयाचे बॅनर झळकले होते. आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पुणे अत्याचार प्रकरणावरून devendrafadnavis यांच्यावर निशाणा साधला आहे. संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे की तिघांचे एन्काउंटर फडणवीसांनी करावे. जे बदलापुरात फडणवीस आणि मिंधेने केलं होतं तेच इथेही करावं. एका अल्पवयीन मुलीवर तिघेजण बलात्कार करतात, हे बदलापूरपेक्षा भयानक घटना आहे. फडणवीसांनी आपल्या कमरेला जे पिस्तूल आहे ते त्यांनी काढावं आणि फोटोमधून बाहेर यावं. फटा पोस्टर आणि निकला क्या खलनायक असं चालणार नाही. सरकारने एन्काउंटर करावं, पोस्टरमधून बाहेर यावं असा हल्लाबोल त्यांनी यावेळी गृहमंत्री devendrafadnavis यांच्यावर केला आहे.
त्या तिघांचं एन्काउंटर फडणवीसांनी करावं. तिघांचं जे बदलापूरला केलंय, हातामध्ये पिस्तूल घेऊन वगैरे त्यांचे पोस्टर लावले आहेत. आमची अपेक्षा आहे पुण्यात पण त्यांच्या अशा प्रकारचे पोस्टर लागतील, करावं ना. जे बदलापूरला आपण केलं मिंध्यांनी, फडणवीसांनी, एका अल्पवयीन मुलीवर तिघे जर सामुदायिक बलात्कार करतात, ही बदलापूरपेक्षा भयंकर घटना आहे. फडणवीसांनी त्यांच्या कमरेला जे पिस्तूल असेल ते काढावं, स्वतः जावं आणि पोस्टर मधनं बाहेर यावं. तो त्याच्या सिंगमचा पोस्टर आहे ना, त्या पोस्टर मधून त्याने बाहेर पडलं पाहिजे. हा, यातून फटा पोस्टर और निकला क्या खलनायक, ऐसा नहीं चाहिए. आप नायक हो ना, तो पोस्टर से बाहर आकर रिवॉल्वर निकालो और एनकाउंटर कर दो, करा एनकाउंटर.
Bureau report, SBN Marathi, Pune.